त्यातून आपण टिपिकल महाराष्ट्रीयन, आपले संस्कार, आपल्या परंपरा आपण कधीही विसरणार नाही.
कोंड्याचा मांडा कसा करायचा याची कला माझ्या सुनेला चांगली अवगत आहे आणि ती पण शिकवण्या करते रे. तेवढाच संसाराला हातभार.
तुला गंमत सांगू, मी मूळचीच तशी होते.
हा. होय.
येस, इथे आल्यावर मला जाणवलं आपण आपल्या लोकात आलो.
हम्म.
कोकण टू न्यू जर्सी. हो.
पण किती पटकन लिबरल झालीस ग तू.
Yes.
Complete liberalised American woman.
नमस्कार, मी Bhagyashree Desai. रसिकमोहिनी ही माझी नाट्यसंस्था आहे आणि माझं हे 10वं प्रोडक्शन आहे नाटकाचं आणि अतिशय वेगळा विषय जो आतापर्यंत मराठी नाटकामध्ये आलेला नाही आहे की अमेरिकेमध्ये स्थायिक झालेले 40-50 वर्षांपूर्वीचे भारतीय आणि त्यांची मानसिकता आणि त्यांची जी आत्ता जन्मलेली तिथली पिढी आहे जी पूर्ण अमेरिकन आहेत, साधारण 20-25 वयोगटातले, तर त्यांची मानसिकता ह्याच्यावरचं हे नाटक आहे आणि खूप वेगळा विषय, वेगळी विचारधारा आणि एक काहीतरी संदेश आपण देण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने हे नाटक फार महत्त्वाचं आहे सगळ्यांकरता असं मला वाटतं. माझी ह्याच्यातली भूमिका निलिमा म्हणून मी जी साकारलेली निलिमा कानेटकर, तर ते हरिहर कानेटकर, निलिमा कानेटकर आणि त्यांची मुलगी हानी असं हे एक त्रिकोणी कुटुंब आहे आणि त्याच्यामध्ये ती करिअरिस्ट जरी असली तरी तिला फॅमिलीचं महत्त्व, कुटुंबाचं महत्त्व अधोरेखित करते ती आणि प्रत्येक वेळेला हरिहर आणि त्यांची मुलगी हनी त्याच्यामध्ये जर काही वादविवाद सुरू झाले तर ते मिटवण्याचा आणि जास्तीत जास्त सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा ती प्रयत्न करते. असं माझं ते कॅरेक्टर आहे. प्रसंगी विनोदी आहे, प्रसंगी गंभीर आहे, प्रसंगी बॅलन्स्ड आहे, असं ते कॅरेक्टर आहे. हा एक पुरुषोत्तम बेर्डे टच म्हणेन मी याला, कारण ते पुरुषोत्तम बेर्डे म्हणलं की वेगळं काहीतरी लोकांना अपेक्षित असतं, तसं त्यांनी याच्यामध्ये केलेलं आहे. आणि जिथे जिथे आम्ही प्रयोग करतो त्या लोकांचं तेच म्हणणं असतं की हा एक वेगळा प्रयोग तुम्ही करताय आणि तो खूप छान वाटतो. आणि अर्थात ते करताना मला कष्टही पडले, ते सिंक्रो करतानाही कष्ट पडतात, कारण आम्ही इकडनं लाईव्ह बोलत असतो आणि मग व्हिडिओमध्ये ते आमच्याशी संवाद साधत असतात. व्हिडिओचं जे असतं ते रेकॉर्डेड असतं आणि आम्ही जे बोलतो ते लाईव्ह असतं. तर त्यामुळे ते सिंक्रो करणं हे खूप कसरत होती आणि ते आपण ह्याच्यामध्ये चांगलं साध्य केलेलं आहे. लोकांना खूप आवडतं. एक वेगळा प्रकार मराठी नाटकामध्ये आपण हा दाखवलेला आहे आणि तो आवडतोय सगळ्यांना. <laughs> माझा स्वतःचा अल्बम आहे ना, म्हणजे माझ्या मुलाच्या शिक्षणाकरता तो गेला होता कॅलिफोर्नियाला आणि तिथे त्याचं ग्रॅज्युएशन सेरेमनी होती आणि तिथे मग आम्ही गेलेलो होतो आणि तिथलं एकंदर वातावरण, म्हणजे नाटक करत असताना मला त्या गोष्टीची सतत आठवण होत होती की आम्ही तिथे गेलेलो असताना तिथलं एकंदर तिथली तरुणाई, तिथलं वातावरण आणि मुलगा त्या याच्यामध्ये स्टॅनफर्डमध्ये शिकायला होता, तर तिथलं एकंदर त्या तरुणांचं म्हणजे जी काही त्यांची विचारधारा आहे ती, तर ती खूप आत्ता आम्ही जे नाटकात तरुणाई दाखवली आहे त्याच्याशी खूप ते साधर्म मला जाणवत होतं. आणि आहे फरक डेफिनेटली आहे. आणि म्हणजे मी म्हणलं तसं की तिथली जी विचारधारा आहे ती आपल्या भारतीयांना ते तिथे गेल्यावर त्यांना समजते. म्हणजे आणि तरुण पिढीचं जे विचार आहेत तर ते भारतातल्या लोकांचे थोडे वेगळे आहेत, तिथल्या लोकांचे वेगळे आहेत. ते समजून घेणं आणि हे करणं फार ते म्हणजे गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. खूप छान. म्हणजे बेर्डे सरांचं नाव आज मोठं आहे, प्रश्नच नाही. आणि त्यांचं जाऊबाई जोरातसारखी नाटकं त्यांनी प्रेक्षकांना दिलेली होती. आणि हे नाटक जेव्हा ठरलं की करायचं तर ते आमचे संबंध, आम्ही पुण्याचे टीम आहे संपूर्ण. पुरुषोत्तम बेर्डे सर मुंबईचे आहेत, दीपक करंजीकर सर मुंबईचे आहेत. पण त्यांनी पुण्यामध्ये येऊन ते दिग्दर्शन करायचं ठरवलं आणि इथे राहिले, ते 2 महिने राहिले पुण्यामध्ये येऊन आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात मी म्हणेन त्यांनी दिग्दर्शन उत्तम प्रकारे केलं. म्हणजे ते आम्हाला असं शिकवायचे नाही की हे असं करा, असं करा, असं करा. ते आमच्याकडनं काढून घ्यायचे आणि ते करता करता मग ते त्यातनं ते आपोआप निघायचं. मग ते आम्हाला त्याच्यातनं सजेस्ट करायचे, हे असं केलं तर कसं वाटेल, तसं केलं तर कसं वाटेल. आणि त्यातनं ती एक शिकवण्याची जी प्रोसेस होती ना ती खूप छान होती. आम्ही 2 महिने कसं आमच्या तालमीचा वेळ गेला खरंच कळलं नाही कोणाला. कधीही रागवले नाहीत, कधीही त्यांनी असं चिडून आमच्याशी बोलले नाहीत. हसत खेळत, गप्पा मारत, विनोद करत आणि प्रसंगी कोपरखळी मारत असे त्यांनी एक सुंदर हे नाटक उभं केलं असं मी म्हणेन. हो, म्हणजे आता डिसेंबर महिन्यामध्ये बरेचसे अमेरिकन इकडे येतात. तो खूप लोकांनी इथे आल्यावर हे नाटक बघितलं आणि मला सांगायला आनंद वाटेल की अनेकांनी आम्हाला तिथे इन्व्हिटेशन पण दिलेलं आहे की तुम्ही अमेरिकेमध्ये याचे प्रयोग सादर करा, तिथल्या लोकांना ते नक्की आवडेल. आणि आमच्या त्या दृष्टीने प्रयत्नही सुरू आहेत. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छांनी नक्की जाऊ असं वाटतंय. आता बघू. प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही हे नाटक नक्की बघा आणि कारण आता असं आहे ना की घरटी एखादा तरी कोणीतरी व्यक्ती अमेरिकेत किंवा परदेशात असतेच असते आणि त्यामुळे तिथे गेलेले जे भारतीय आहेत त्यांना आपल्या देशाबद्दलची जी ओढ असते, जे प्रेम असतं आणि त्यांच्या पुढच्या पिढीला ते पूर्ण अमेरिकन असतात, त्यांना काही तसं प्रेम बिम नसतं किंवा फारसं जसं आपण आता नाटकात दाखवलं हनीचं कॅरेक्टर, तर त्यांना ती ओढ नसते. पण ते आपल्या देशाचं महत्त्व त्यांना कळणं हे तेवढंच गरजेचं आहे. आपल्या नाटकात आपण तसं दाखवले की तिला ती फायनली भारतात येते आणि इथे आल्यानंतर तिला भारत देश म्हणजे काय आहे, आपली संस्कृती म्हणजे काय आहे, आपल्या परंपरा म्हणजे काय आहे, हे सगळं तिच्या लक्षात आलं आणि तिचं मतपरिवर्तन झालं, मनपरिवर्तन झालं. तर तसंच मला असं वाटतं की ज्याला कोणाला आपल्या देशाबद्दल काही शंका असतील किंवा काही देशाबद्दल माहिती नसेल जास्त, त्या अमेरिकेतल्या तरुण पिढीने सुद्धा इथे कधीतरी यावं, आपला देश बघावा, आपली संस्कृती बघावी आणि आमचं नाटकही बघावं. त्यांना आपल्या देशाबद्दल बऱ्याच साऱ्या चांगल्या गोष्टी कळून जातील. आमच्या घराण्याची एक परंपरा आहे. माझे आजोबा कधीही माझ्या आजीच्या शब्दाबाहेर नव्हते आणि आता तसंच माझे वडीलही माझ्या आईच्या शब्दाबाहेर नाही. तेव्हा
त्यामुळे ही चूक मी आयुष्यभर करायला तयार आहे, तुझ्या मुठीत राहायला तयार आहे. त्याचं कारण काय माहितीये का? तू या पहिल्याच भेटीत मला तुम्ही नायगारा पाहिला का हा प्रश्न विचारला नाही. म्हणजे तुला माझ्याशी लग्न करायचं, त्या अमेरिकेशी नाही.